पगार नसेल तरीही टॅक्स लागतो. होय, जर तुमचं उत्पन्न बँकांच्या व्याजातून, गिफ्ट्समधून किंवा लॉटरीतून येत असेल तरीही ते टॅक्सच्या जाळ्यात येतं. लॉटरी जिंकल्यानंतर मिळणाऱ्या पैशांवर तीस टक्के कर भरावा लागतो. हे ऐकलंय का? जर नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. Income from other sources म्हणजे नेमकं काय? भारतीय आयकर कायद्यानुसार उत्पन्नांचे पाच प्रमुख प्रकार आहेत. पगार, घरमालकी, व्यवसाय किंवा व्यवसायातून मिळणारा नफा, भांडवली नफा, इतर स्रोतांमधून मिळणारे उत्पन्न. इतर स्रोतांमधून मिळणारे उत्पन्न म्हणजे जे उत्पन्न वरील चार प्रकारांमध्ये बसत नाहीत ते या श्रेणीत येतात. आता कोणते उत्पन्न या श्रेणीत येतात? बँक सेव्हिंग अकाउंटवरील व्याज. तुमच्या सेव्हिंग अकाउंटवर मिळणारे व्याज इतर स्रोतांमधून मिळणारे उत्पन्न म्हणून गणले जाते. फिक्स डिपॉझिटवरील व्याज. फिक्स डिपॉझिटवर मिळणारे व्याजही या श्रेणीत येते. लॉटरी, गेम शो, घोड्यांच्या शर्यतीतील बक्षिसे अशा प्रकारच्या बक्षिसांवर तीस टक्के कर लागतो. डिव्हिडंड्स. शेअर किंवा म्युच्युअल फंड्समधून मिळणारे डिव्हिडंड्सही या श्रेणीत मानले जातात. कुटुंबीय पेन्शन. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांना मिळणारी पेन्शन इतर स्रोतांमधून मिळणारे उत्पन्न म्हणून ओळखली जाते. गिफ्ट्स. जर एखाद्या आर्थिक वर्षात पन्नास हजारापेक्षा जास्त किमतीचे गिफ्ट्स मिळाले तर ते करपात्र ठरतात. कर वजावट आणि सूट. सेक्शन एटी टी टी ए साठ वर्षाखालील व्यक्तींना सेव्हिंग अकाउंटवरील व्याजावर दहा हजारांपर्यंत कर वजावट मिळते. सेक्शन एटी टी टी बी साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना पन्नास हजारांपर्यंत व्याजावर कर वजावट मिळते. फॅमिली पेन्शन. फॅमिली पेन्शनवर पंधरा हजार किंवा एक तृतीयांश जे कमी असेल तेवढी वजावट मिळते. टी डी एस आणि फॉर्म्स. टी डी एस जर फिक्स डिपॉझिटवरील व्याज चाळीस हजार, ज्येष्ठ नागरिकांसाठी पन्नास हजार पेक्षा जास्त असेल तर बँक टी डी एस कापतं. Form fifteen G fifteen H. जर तुमचं एकूण उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी असेल तर तुम्ही बँकेत फॉर्म फिफ्टीन जी साठ वर्षाखालील किंवा फॉर्म फिफ्टीन एच साठ वर्षावरील सादर करून टी डी एस टाळू शकता. Income from other sources ही एक महत्त्वाची श्रेणी आहे जी अनेक वेळा दुर्लक्षित केली जाते. तुमच्या उत्पन्नाच्या सर्व स्रोतांची योग्य माहिती देऊन कर भरणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.